आली आलि आली बाई मी सुखावली आली आलि आली बाई मी सुखावली झाड़ा खाली झाड़ा खाली गारवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा दा गा दा गाडी थांबवा दा दा ಅಲಿ ಭೀಮವಾಡಿ ಆ ಬಾ ಮಿ ಸಕಾವ ಅ ಭೀಮವಾಡಿ ಆಲಿ ಬಾಕಾವಲಿ ಪಿಂಪ ಪಿಂಪಳಾರ ದಾಗ ಥಾಬಾಡಿ ಥಾಬವಾ ದಾಡಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಡಿ ಥಾಬವಾ इथ खेडीला माझ बालपण नागमोळी वळनाशी झोका बांधिला त्याग फांदीला आम्ही चैताच्या माशी साधकानी पुंकर घाली आठवण जुनी आली साधकानी पुंकर घाली आठवण जुनी आली पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली गारवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा बुद्धविहारी आई सांगती ना जातसे पूजनाला त्रिसरणाची तवापासून लागली गोडी जीवनाला मायेची ती माया ओली आज हर्षान नाली मायेची ती माया ओली आज हर्षान नाली पिंपळाच्या झाडा खाली पिंपळाच्या झाडा खाली मिले गारवा ದ ಗಾಳಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಳಿ ಥಾ ದಾದ ಗಾಳಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಳಿ ಥಾಬವಾ ಮಾತರಣಿಗಡಿ ಗ ಮಠವತೆ ಬೈ ಬೋಲವಯಿ ಹಾಕ ಮಾರು ನೀ माझी प्रेमळ आई मीच माझी हरपून गेली अशी किमयाई झाली मीच माझी हरपून गेली अशी किमयाई झाली पिंपळाच्या झाडाखाली पिंपळाच्या झाडाखाली गारवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा येता बाई ग भीम जयंती माहेराला मी आले पदराला बाई डोळं पुसून चालत पुढे निघाले ओला वाश्रूचा गाली मुखी भीमभोवी आली ओलावा वाशरुचा गाली मुखी भीम होवी आली पिंपळाच्या झाडा खाली पिंपळाच्या झाडा खाली मिळे गारवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा गाडी थांबवा दादा दा गाडी थांबवा भी आली थांब भीमवाडी आली बाई मी सुकावली आली भीमवाडी आली ಬಾ ಮೀ ಸುಖಲಿ ಪಿಂಪಳಾಡಾಖಾಖಾರವಾ ದಾಧ ಗಾಡಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಡಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಡಿ ಥಾಬವಾ ದಾದ ಗಾಡಿ ಥಾಬವಾ